कुलंगगडाचा इतिहास फारसा स्पष्ट नाही, पण काही लेखित माहितीनुसार याप्रमाणे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पेशवा मोरोपंत यांनी हा किल्ला सन सोळाशे बहात्तर साली जिंकून घेतला. मुघलांसाठी हा एक मोठा धक्काच होता. सन अठराशे अठराच्या शेवटच्या इंग्रज मराठा युद्धानंतर या किल्ल्यावर चार मोठ्या तोफा असाव्यात असे असे उल्लेख सापडतात. फत्ते लष्कर, रामप्रसाद, शिवप्रसाद व मार्क डे अशी या तोफांची नावे होती. त्यातील शेवटची तोफ इंग्रजांनी वितळवले असे कळते, पण इतर तीन तोफांचं काय झालं हे अजूनही माहीत नाही. शेवटच्या युद्धानंतर महाराजांच्या इतर किल्ल्यांप्रमाणेच हा किल्लाही बेवारस आहे. आता या कातळ कोरीव पायऱ्या चढत आम्ही मध्ये असणाऱ्या गुफेजवळ पोहोचलो. न थांबता या कातळ कोरीव पायऱ्या चढत आम्ही थोड्या वेळातच कुलंगगडाच्या दरवाजामध्ये पोहोचलो. दरवाजा पडित अवस्थेत दिसतो. मुख्य दरवाजाच्या पश्चिमेकडे गेल्यावर मोठी गुहा आहे. गुहेमध्ये फारशी जागा आहे, इथे माणसे राहू शकतात. बाजूला वाडे आणि इतर काही भग्नावस्थेत अवशेष पाहायला मिळतात. हा गडाचा बालेकिल्ला असावा असे वाटते. इथे एका मोठ्या वाड्याचे अवशेष आढळतात. इकडे फोटो वगैरे काढले आणि आम्ही गडाच्या डाव्या बाजूला गेलो. तिथे एकाला एक जोडलेल्या नऊ पाण्याच्या टाक्या आहेत आणि टाक्यातील पाणी तर इतकं सुंदर आहे की शहरातल्या पाण्यालाही लाजवेल. पाण्याच्या टाक्यांच्या मध्ये एक गणपतीचे शिल्प आहे आणि त्याच्या थोडं पुढे गेलं की एक शिवलिंग लागतं. तिथे दर्शन घेतले आणि साईडला बसून जरा स्नॅक्स वगैरे खाल्ले आणि आराम केला, फोटो वगैरे काढले आणि खूप उशीर झालेला तर पुन्हा आता परतीच्या प्रवासाला लागलो. फायनली खूप आनंद होत होता की आमचा A M K trek successfully complete झालेला. आनंद तर शिखरावर होता आणि हे अविस्मरणीय क्षण आयुष्यात पुन्हा यावे असं वाटत होतं आणि मनामध्ये एक निश्चय ठरला की पुन्हा या ट्रेकसाठी यायचं. तुम्हाला आवडेल का हा ट्रेक करायला आणि कशी वाटली जर्नी कमेंटमध्ये नक्की सांगा.